इचलकरंजीतील आयजीएम रुग्णालयात काम करणाऱ्या नव्वद कंत्राटी कर्मचाऱ्यांना गेल्या वीस महिन्यांपासून शासनानं निश्चित केलेलं वेतन मिळत नाही. त्यामुळे फरकाची रक्कम मिळावी या मागणीसाठी कंत्राटी कर्मचाऱ्यांनी रुग्णालयासमोर उपोषण सुरू केलंय. दरम्यान या आंदोलनामुळे रुग्णसेवा कोलमडली आहे. अगदी रुग्णांना स्ट्रेचरवरून ने आण करतानाही नातेवाईकांना घाम फुटतोय.
मुंबईच्या डीएम एंटरप्रायझेस या ठेकेदार कंपनीचे नव्वद कंत्राटी कर्मचारी इचलकरंजीतील आयजीएम रुग्णालयात काम करत आहेत. एकोणीस मे दोन हजार बावीस पासून हे कर्मचारी विविध पदांवर कार्यरत आहेत. शासनानं कंत्राटी कर्मचाऱ्यांसाठी वेतन आणि भत्ता निश्चित केलाय. मात्र ठेकेदार कंपनीकडून मिळणारं वेतन आणि भत्ता यामध्ये मोठी तफावत आहे. प्रत्येक महिन्याला प्रत्येक कर्मचाऱ्याला सुमारे पाच हजार रुपये कमी मिळतात. वारंवार मागणी करूनही गेले वीस महिने पगाराची कमी रक्कम दिली जाते. शासनानं निश्चित केल्याप्रमाणे वेतन भत्ता मिळावा, गेल्या वीस महिन्यातील फरकाची रक्कम मिळावी या मागणीसाठी आज आयजीएमच्या कर्मचाऱ्यांनी काम बंद ठेवून रुग्णालयासमोर उपोषण सुरू केलंय. आरोग्य सेवा विभागाच्या उपसंचालकांना याबाबत निवेदन दिलं असून हक्काचा पूर्ण पगार मिळाला नाही तर बेमुदत उपोषण करण्याचा इशारा कर्मचाऱ्यांनी दिलाय.
आम्हाला कामावर रुजू करताना आमचा पगार कुशल कारागिरास पंचवीस हजार व अकुशल कारागिरास तेरा हजार दोनशे छप्पन असं सांगितलेलं होतं, पण गेले एक वर्ष आठ महिने अकुशल कारागिरास आठ हजार रुपये व कुशल कारागिरास अठरा हजार रुपये असा वेतन आम्हाला मिळत आहे. आमची तफावत फरकमधून वेतनामधून जी झालेली आहे ती आम्हाला मिळालीच पाहिजे. त्यासाठी आम्ही सर्वजण सर्व कुशल व अकुशल कारागीर कामगा कामगार आम्ही सर्वजण बेमुदत संपावर बसलेलो आहोत. याची दाद अगर जर कुणी घेत नाही घेतली नाही तर आम्ही सर्व कर्मचारी बेमुदत उपोषण करणार करण्याचा देखील आम्ही इशारा देतो.
दरम्यान आयजीएममधील हंगामी कर्मचाऱ्यांच्या काम बंद आंदोलनामुळे रुग्णालयाच्या कामकाजावर परिणाम झालाय. नातेवाईकांनाच आपल्या रुग्णांना स्ट्रेचरवरून ने आण करावी लागतीये, तर अन्य कामांवरही परिणाम झालाय. या आंदोलनात सोनम बनसोडे, राजेश्वरी गोंदकर, हिना मुजावर, प्रतीक पंडित, देवदान शिंदे, ओमन अँथोनी, हेमा सावनूर, प्रगती पांढरपट्टे, लोहित मद्रासी, कोमल कवटेकर यांच्यासह कर्मचारी सहभागी झालेत.